शेतकरी मित्रांनो, बरेच शेतकरी मित्र पीक विमा योजनेतून मिळणारे सतरा हजार पाचशे रुपये याची वाट पाहत आहेत, परंतु अद्यापही शेतकरी मित्रांना हे सतरा हजार पाचशे रुपये मिळालेले नाही. तर कोणत्या निकषा आधारे ही नुकसान भरपाई दिली जाणार आहे आणि कधीपर्यंत ही सतरा हजार पाचशेची सरसकट नुकसान भरपाई शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचणार आहे, या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल देखील सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम झालेल्या अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना राज्य सरकारने एकतीस हजार कोटी रुपयाचं पॅकेज जाहीर केलं. त्यात पीक विमा योजनेतून हेक्टरी साडेसतरा हजार रुपये देऊ असे आश्वासन दिले होते. प्रत्यक्षात ही मदत महसूल मंडळातील पीक कापणी प्रयोगातून आलेल्या सरासरी उत्पादनावर अवलंबून असणार आहे. मात्र महसूल मंडळानुसार हे उत्पादन बदलणार आहे, त्यानुसार विमा कंपनी भरपाई दिली जाईल. त्यामुळे राज्य सरकारने जाहीर केलेली मदत शेतकऱ्यांना मिळेल याची खात्री नाही. पीक विमा योजनेत नव्वद टक्के शेतकरी सोयाबीन उत्पादक असून आतापर्यंत राज्यातील महसूल मंडळातील सुमारे ब्याऐंशी टक्के पीक कापणी प्रयोगाचे प्रयोगातील उत्पादनाचे आकडे हाती आले आहेत. सर्व अहवाल येण्यासाठी पंधरा डिसेंबर पर्यंतचा कालावधी लागू शकतो. त्यानंतरची ही मदत देण्यात येईल. खरीपात पावसामुळे शेतकऱ्यांची स्वप्ने पाण्यात वाहून गेली. त्यानंतर या सरासरीची गेल्या पाच वर्षामधील सरासरी उत्पादनाशी म्हणजे उंबरठा उत्पादन तुलनेत केली जाणार आहे. उंबरठा उत्पादनापेक्षा सरासरी उत्पादन कमी असल्यास संबंधित महसूल मंडळातील शेतकरी नुकसान भरपाईला पात्र असतील. उदाहरणार्थ, सरासरी उत्पादन उंबरठा उत्पादनाच्या दहा टक्के कमी असल्यास विमा संरक्षित रकमेच्या दहा टक्के भरपाई ही शेतकऱ्यांना दिली जाणार आहे. हे उत्पादन उंबरठा उत्पादनाच्या शंभर टक्के कमी असल्यास अशा संपूर्ण विमा संरक्षित रक्कम भरपाई म्हणून मिळेल. मित्रांनो, सोयाबीनसाठी ही विमा संरक्षण रक्कम छप्पन हजार रुपयापर्यंत असणार आहे. त्यानंतर संपूर्ण नुकसान भरपाई मिळण्यासाठी महसूल मंडळातील सरासरी उत्पादन शून्य असणं अपेक्षित राहील. आता ही नुकसान भरपाई कधीपर्यंत शेतकरी मित्रांना मिळू शकते? तर सोयाबीन काढणीचा हंगाम संपल्याने महसूल मंडळामध्ये पीक कापणी प्रयोग राबविण्यात आले आहेत. आतापर्यंत राज्यातील ब्याऐंशी टक्के महसूल मंडळातील पीक कापणी प्रयोगाचे आकडे कृषी विभागाला प्राप्त झालेले आहेत. उर्वरित अठरा टक्के मंडळामधील आकडेवारी ही पंधरा डिसेंबर पर्यंत प्राप्त होईल. म्हणून योजनेतून शेतकऱ्यांना दिली जाणारी नुकसान भरपाई डिसेंबर अखेर.